चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नमस्कार, CL न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. चंदगड तालुक्यामध्ये सर्वत्र पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. अशामध्ये चंदगड शहरातील स्मशानभूमीला अंत्यविधी करायला जायचे कसे असा प्रश्न चंदगडकरांना पडलेला आहे. अशामध्येच स्मशान शेड अन्यत्र व्हावे अशी वारंवार मागणी देखील होत होती. चंदगड शहरालगत असणाऱ्या ताम्रपर्णी नदीचे पाणी आज पात्राबाहेर पडले आहे. त्यामुळे अंत्यविधी करायला जाणाऱ्या नातेवाईकांना स्मशान शेडपर्यंत जाता देखील येत नाही आणि परिस्थिती इतकी बिकट आहे की ट्रॅक्टरमध्ये घेऊन अंत्यविधी करण्यासाठी जीव धोक्यात घालून जावं लागतो. याविषयीची अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत नगरसेवक बाळासाहेब हळदणकरकडून. काय सांगाल याविषयी अधिक?
नमस्कार. चंदगड गावामध्ये मशान शेड नदीच्या बाजूला आहे, परंतु मयत झालेल्या माणसाला त्याचं दुर्दैव एवढं मोठं आहे की त्याला त्याच्या विधी चांगल्या करता येत नाही आहेत. पाण्याचा आहे, पाणी कमरेएवढं आहे, परंतु याच्यासाठी एक पर्यायी मशान शेड पाहिजे होतं. तेही अद्याप नगरपंचायतमध्ये आम्ही विषय मांडले होते, 2 वर्ष झाले, परंतु आपल्या पदाधिकाऱ्यांनी हा विषय नाकारला आणि आज अशी परिस्थिती चंदगडमध्ये घडते की मयत झालेल्या माणसाला अग्निसुद्धा व्यवस्थित देता येत नाही. कुठे ते शेतात न्या, कुठे माळावर न्या, ही परिस्थिती आहे. परंतु नगरपंचायतनी चांगला विषय घेऊन हा मशान शेड एक पर्यायी करण्यात यावा आणि आमच्या चंदगडवासियांकडून, माझ्याकडून ही विनंती आहे, नगरपंचायतला, पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की तातडीने एक मशान शेड चंदगडमध्ये मंजूर करावी.